मागच्या वेळी आपण कोणता पाहिला होता की V lookup with approximate match पाहिला होता. तसं आता कोणता फॉर्म्युला पाहतो की H lookup with approximate match. आता एच लुकअप याचा अर्थ काय की तुझा टेबल होता तो टेबल फक्त आडवा असणार, बरोबर ना. व्ही लुकअपमध्ये टेबल असा व्हर्टिकली अरेंज अरेंज होता, आणखीन एच लुकअपमध्ये टेबल काय असणार, हॉरिझॉन्टली अरेंज केलेला असणार. म्हणजे बघा इथे लिहिलं इन्कम आणि इथे इन्कम टॅक्स लिहिलं आहे. इन्कम समजा झिरो टू टू लॅक्स असेल, two to three lakhs, three to five lakhs, बरोबर ना, अबाउट टेन लॅक्स. आणखी आपण पर्सेंट इथे खाली लिहिले. तोच टेबल आपण फक्त आडवा केला इथून, जे कॉलमवरती होते ते आपण रो वाईज घेतलंय, तसं इथे पण लिहिलं. आता आपल्याला इथे इन्कम टॅक्स फाइंड करायचा आहे की कोणाला किती पर्सेंट लिहिलं आहे. मग इथे इन्कम लिहितोय आपण, बरोबर आहे. मग आता इथे इन्कम टॅक्स कसं फाइंड करायचं बघा, सेम जसं आपण व्ही लुकअप फाइंड केलं तसंच एच लुकअप फाइंड करायचं आहे. काय करणार आहे इथून, मग आता जर का आपल्याला इन्कम टॅक्स फाइंड करायचा असेल तर आपण टेबल कोणता घेणार, हा टेबल घेणार, बरोबर आहे. मग टेबल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला रो विचारणार, तो पहिली रो ही आहे, दुसरी रो ही आहे, बरोबर ना. आपल्याला पर्सेंटेज पाहिजेत, मग पर्सेंटेजसाठी दुसरी रो घेणार, बरोबर ना, फर्स्ट रो सेकंड रो. मग कसा पॉईंट फाइंड करायचा बघा जर. आता इक्वल टू काय लिहायचं आहे, व्ही लुकअपच्या ऐवजी काय लिहिणार, एच लुकअप. आलो इथून. आता पहिलं विचारतो लुकअप व्हॅल्यू. लुकअप व्हॅल्यू म्हणजे काय, तर कोणती व्हॅल्यू फाइंड करायची आहे, तर ही व्हॅल्यू शोधायची आहे, बरोबर आहे. नंतर कॉमा देतोय. नंतर काय होतो टेबल ॲरे. टेबल ॲरेचा अर्थ काय की आपला टेबल कोणता आहे, तर हा एवढा पूर्ण टेबल आहे आपला. हॅलो, सिलेक्ट केला पूर्ण टेबल. नंतर कॉल कॉमा देतोय. आता पुढे काय देतोय, रो इंडेक्स नंबर. रो म्हणजे काय, तर आपल्याला काय फाइंड करायचं, तर पर्सेंटेज पाहिजेत. मग पर्सेंटेज या टेबलमध्ये कोणत्या रोमध्ये आहेत, तर दुसऱ्या रोमध्ये आहेत. मग रो कोणती घेणार इथून आपण, सेकंड नंबर रो, कॉमा देतोय. आणि आता आपल्याला काय पाहिजे, अप्रॉक्सिमेट पाहिजे की एक्झॅक्ट मॅच पाहिजे, अप्रॉक्सिमेट पाहिजे. मग त्याच्या ठिकाणी लिहिणार आपण ट्रू लिहिणार आहे इथून. नंतर ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. समजलं, एकदम सोपा फॉर्म्युला आहे. नंतर एंटर बटन दाबतोय, बघा आलो इथून. आता दहा लाख आहे ना, दहा रुपये अमाऊंट लिहिले. आता इथे समजा किती लिहिले, टू लॅक्स. नंतर एंटर बटन दाबायचं आहे. बघा येतोय ऑटोमॅटिक ट्वेंटी पर्सेंट किंवा दहा पर्सेंटेज. समजलंय कोणता फॉर्म्युला घेतलाय आपण हा, H lookup with approximate match. जमेल एवढं करायला? जसं आपण एच लुकअप पाहिला होता तसंच काय आता व्ही लुकअप आहे. समजतंय फरक एक्झॅक्ट मॅच आणखीन अप्रॉक्सिमेट मॅचमध्ये?